मूलभूत हक्काची गरज का असते किंवा त्याची आवश्यकता आपल्याला का निर्माण होते हे आपल्याला पुढील बाबीवरून आपल्याला त्याचे महत्त्व स्पष्ट झालेले आपल्याला दिसून येते. लोकशाही व्यवस्थेमध्ये मूलभूत हक्कांना अत्यंत महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे. सर्व मूलभूत हक्काशिवाय लोकशाही व्यवस्थेची आपल्याला संकल्पनाच करता येत नाही. त्यामुळे मूलभूत हक्काचा समावेश असणे लोकशाही व्यवस्थेमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, हे आपल्याला पुढील बाबीवरून आपल्याला स्पष्ट दिसून येते. मूलभूत हक्कामुळे नागरिकांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होते. मूलभूत हक्कामुळेच राजसत्तेच्या मनमानी कारभारावर निर्बंध घातले जाऊ शकतात. मूलभूत हक्कामुळेच लोकशाही मजबूत होते. मूलभूत हक्कामुळेच कायद्याचे राज्य निर्माण होते. जर एखाद्या वेळेस राज्यसंस्थेने मूलभूत हक्कावर निर्बंध किंवा बंधने घातल्यास त्या विरोधामध्ये आपण kalam 32 नुसार सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. तसेच kalam 226 नुसार उच्च न्यायालयामध्ये त्या विरोधामध्ये दाद मागता येऊ शकते.